नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मी एक मेसेज देतो की गेल्या एक महिन्यांपासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि आता जर आपण बघितलं तर आता भाग बदलू बदलू पाऊस जसं ढगफुटीसारखा या पद्धतीचा पाऊस सुरू आहे. परंतु संत्रा अंबिया बहारामध्ये बरेचसे प्रॉब्लेम यावर्षी गेले. या वर्षांसारखं असं या 2-4 वर्षाचं सुद्धा वर्ष आलं नाही, कारण की यावर्षी दरवर्षीच्या तुलनेत गळणीचं प्रमाण हे खूप होतं. काही काही बगीचांमध्ये कळच्या ह्या पूर्णतः ढिल्या झालेल्या, इतक्या प्रमाणात फळगळ झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये पाण्यावर संतुलित लक्ष केलं, ज्या भागांमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पाणी एकदम अल्प प्रमाणात दिलं तिथं जर गळणीचा आपण प्रकार पाहिला तर अशा सिच्युएशनमध्ये, अशा कंडिशनमध्ये तिथं गळणीचं प्रमाण हे खूप अल्प प्रमाणात आपल्याला दिसून आलेलं आहे. हा एक प्रकार सर्वात महत्त्वाचा यावर्षी आपल्या लक्षात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळाभर अथोनात पाणी दिलेलं होतं तिथे गळणीचा प्रकार हे खूप आहे. अजूनही फळगळ हे चांगल्या प्रमाणात सुरू आहे. सध्याही बॉईल वगैरे संत्र होऊनच राहिले, कॉकबनही सुरू आहे. सध्या आता जे फंगसमुळे जो आलेला अटॅक होता हा सध्या कमी प्रमाणात आहे, म्हणजे डेट सुकी झालं, हा डेट सुकी सारखा जो अटॅक आहे हा कमी प्रमाणात आता दिसून येत आहे. संत्र बॉईल होणे हाही प्रकार कमी आहे. परंतु इथून इकडे जे गळ आज आढळून राहिली या 2-3 दिवसांपासून, ही गळ सर्वात जास्त आपल्याला दिसून येत आहे कॉकबनची. आणि ही गळ सर्वात जास्त भारीच्या जमिनीमध्ये आढळून येते. जिथं भारी जमीन आहे, भारी जमिनीमध्ये झाडानं न्यूट्रिशन पूर्णतः स्टॉप केलेला आहे, झाड कुठल्याच प्रकारचं प्रोसेस करत नाही, अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला कॉकबन हिरवच संतर आहे, डेट हे पूर्णतः त्यामधलं आतमध्ये लाल होऊन राहिलं, म्हणजे त्याचा न्यूट्रिशनचा जो सप्लाय आहे पूर्णतः बंद होऊन फळ गळून राहिलं. या पद्धतीचा आपल्याला सध्या बागेमध्ये प्रादुर्भाव आढळून येत आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही जर अशा ठिकाणी, कारण की बरेचसे बुरशीनाशक सुद्धा आपण मारले, काही प्रमाणात आपण अमिनो बेस वगैरे यासारखे PGR सुद्धा बरेचसे मारलेले आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की अशा सिच्युएशनमध्ये काही भागांमध्ये, काही एरियामध्ये चांगल्या प्रमाणात फसल आहे, तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की कॉकबनवरती या उपाययोजना करण्याकरिता मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो अशा सिच्युएशनमध्ये त्यासोबत मेटॅलॅक्झिल 35% वाला 1 ग्रॅमनं, त्यासोबत क्लोरोथायरोनिल 1.5 ग्रॅमनं, सोबत हायड्रेट फॉर्म्युलेशनमधलं झिब्रॅलिक घेऊन घ्या, हायड्रेट फॉर्म्युलेशनमधलं ते वापरा. त्यासोबत एखादं इन्सेक्टिसाईड घ्या, हेही चांगल्या पद्धतीनं तिथं वर्कर. या पद्धतीनं जर तुम्ही तिथं फवारणीचं नियोजन केलं तर तिथंही आपल्याला त्या फवारणीचे योग्य ते चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकते. मी मागंही सांगितलं होतं, आताही सांगतो की आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना बॅक्टेरियाचं ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं आहे, कारण की सिच्युएशनच तशी होती, झाडाच्या मुळ्या पूर्णतः ब्लॉकेजमध्ये गेलेल्या होत्या. त्या कारणात ज्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने ड्रिंचिंग केल्या तिथं चांगल्या पद्धती या इथून 15 दिवस आधी तिथं आता आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट जाणवून राहिले. काही शेतकऱ्यांचे फोनच येऊन राहिले, पण काही शेतकरी आपण जो फॉलोअप घेत आहे त्या शेतकऱ्यांचा मध्ये रिझल्ट चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येत आहे. अशा पद्धतीची कंडिशन आपल्याला सध्या बॅक्टेरियाची सुद्धा दिसून आली. बॅक्टेरियाचे रिझल्ट पूर्णतः जाणवत नाही, पण आपण जो रिकमेंड केलेला, आपण जे सांगितल्या पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी केलं तिथं आणि अदर आपल्या अनुभवातून ज्या शेतकऱ्यांनी केलं तिथं रिझल्ट चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना जाणवले असेल, तिथं रिझल्ट दिसून पडलेले असेलच. अशा पद्धतीची सध्या बागेमध्ये गळ आपल्याला दिसून येत आहे आणि अशा पद्धतीनं नियोजन करण्याची खरोखर गरज आहे. म्हणून अशा पद्धतीने जरी शेतकऱ्यांनी केलं आणि शेवटी आपापल्या अनुभवातून, आपापल्या दरवर्षी मागच्या वर्षी अनुभवात, ह्या अनुभवातूनही तुम्ही करू शकता, त्यात काहीच अडचण नाही. मी फक्त माझा अनुभव इथं शेअर केलेला आहे. धन्यवाद.